फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी. आवाज येतोय का माझा? कारण बॅकग्राऊंड साऊंड माझी असे नसतील, पण तरी पण मी प्रयत्न करते मोठ्याने बोलायचा. तर कालचा आपण जो व्हिडिओ बघितला होता त्याच्या पुढचं मी म्हटलं होतं की मला एका विषयावर अजून बोलायचं आणि कारण ते कुठंतरी खटकले, त्यामुळं ह्याच्यावरती थोडंसं मला बोलायचं आहे. तर एक कमेंट आली होती आणि हे कमेंट जे असतात ना त्याच्यावरती भरपूर अशा लाईक पण असतात आणि आपण जे कमेंट टाकतो ना ते बाकीचे लोक पण बघत असतात, त्याच्यावरती विचार करत असतात. ठीक आहे. आणि म्हणजे तुम्ही कमेंट करून जाता पण बाकीच्यांचं जे मत होतं ते आमच्याबद्दल निगेटिव्ह होऊन जातं. त्याच्यामुळं म्हटलं की ह्याच्यावरती थोडंसं बोलूया. थांबा एक मिनटं, नाही होत आहे. त्याच्यामुळं म्हटलं की ह्याच्यावरती थोडंसं बोलणं गरजेचं आहे, कारण आम्ही तिथं कुठंतरी चुकीचं दिसतो, माझी फॅमिली चुकीची दिसते. आणि फॅमिली ना सगळ्यांना आपापली फॅमिली प्रिय असते, मग ती कशी का असाना, कशी का असाना, आपल्याला आपली सगळ्यांची आपापली फॅमिली जी आहे ती आपल्याला सपोर्ट करत असते. आणि फॅमिलीशिवाय काय आहे दुसरं आपल्या आयुष्यामध्ये? तर फॅमिलीच आपलं सर्व काही असतं, आपण त्यासाठी काही पण करू शकतो. आणि जिथं आपली फॅमिली जी चुकीची दाखवली जाते तिथं आपण बोललंच पाहिजे, कारण फॅमिली असेल तरच माणूस आहे, फॅमिली नसेल तर काय नाही. तर ह्याच्यावर मला बोलायचं आहे थोडंसं. तर त्याच व्हिडिओवरती एक कमेंट आली होती की बरं झालं तू हा निर्णय घेतला, बरं झालं त्या फॅमिलीतून बाजूला झाली, कसली फॅमिली आहे ती, एकदम बुरसटलेल्या विचारांची फॅमिली आहे. असं बुरसटलेल्या विचारांची फॅमिली हे तुम्हाला तिथून वाटत असेल आता, कारण आम्ही व्हिडिओ थ्रू समजा हेच म्हणजे फॅमिलीबद्दल म्हणा, सासू सासऱ्यांबद्दल म्हणा, कसं आहे हे आहे ते फक्त निगेटिव्ह बोललं गेलं, त्याच्यामुळं तुम्हाला तसं ते नॅरेट झालं असेल आणि तुमचा समज पण तसाच झाला असेल की नाही का हे हे असंच आहे. पण बुरसटलेली फॅमिली म्हणजे काय? बुरसटलेली म्हणजे विचारांनी बुरसटली. जर असं जर असतं ना तर काय बोलू आता, असं जर असतं ना खरंच, आता सगळ्या फॅमिलीमध्ये थोड्या ना थोड्या गोष्टी म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये असतात. कोणती फॅमिली पूर्णच ही आहे? कुठलीच नसते. थोड्याफार प्रमाणामध्ये त्याचे काहीतरी नियम असतात, काहीतरी हे असतं, काहीतरी लिमिट्स असतात, काहीतरी म्हणजे काही ना काही असतं फॅमिलीमध्ये. तर ते कुणी कोणत्या पद्धतीने घेतंय त्याच्यावर आहे. आम्हाला जसं तुम्ही म्हणताय की कसली बुरसटलेली विचारांची फॅमिली, तर बुरसटलेले काय विचार आहेत? जर एवढी जर बुरसटलेली फॅमिली असती, बुरसटलेली विचारांची फॅमिली असती ना, तर एका मुलीला ना, एका सुनेला लग्न झाल्यानंतर शिक्षणासाठी परवानगी दिलीच नसती. काय गरज आहे शिक्षण? आता तुझं जेवढं शिक्षण करायचं तेवढं तू तुझ्या माहेरीच करायचं ना. आता पुढं लग्न झालंय, आता संसार सांभाळा, आता पुढं शिक्षणाची काय गरज आहे? हे असं म्हणलं असतं आणि बाहेर जाऊच नसतं दिलं, शिक्षण करूच नसतं दिलं. पण ते माझ्या सासू सासऱ्यांनी परवानगी दिली शिक्षणासाठी की तू हा कर, तुला करायचंय ना शिक्षण, तू तुझं शिक्षण कर. कोण करतं आजकाल? कोण बघितलं तुम्ही? 50% लोक करत असतील, 50% नाही करत असतील. पण आमची जे फॅमिली आहे ती 50%मध्ये, त्या 50%मध्ये जे लोक मुलीला किंवा सुनेला शिक्षणासाठी प्रोत्साहन देतात किंवा पाठिंबा देतात, प्रोत्साहन नसेल दिलं तरी पण पाठिंबा देतात की तू कर, आम्ही आहे, तुला तुझे जे स्वप्न आहेत ते पूर्ण कर, जे तुझे लग्ना अगोदर जे स्वप्न पूर्ण नाही झाले, शिक्षण करायचं होतं ते नाही झालं, ते तू कर, हे तर बोलू शकते. म्हणजे हा पाठिंबाच झाला ना एक प्रकारे ह्याच्यामध्ये. आणि हा विचार करणं म्हणजे बुरसटलेली फॅमिली असते का? तिघींना आजकाल मी बघते ना की माझ्या काही मैत्रिणींना फोन चालवणं सुद्धा त्यांना अलाउड नाही आहे घरामध्ये. फोन चालवणं, काही भरपूर अशा स्त्रिया आहेत ज्या फोन बघूसुद्धा शकत नाहीत किंवा त्यांचं अकाउंटसुद्धा नसतं ना, इन्स्टा अकाउंट असतं ना फेसबुक अकाउंट असतं ना यूट्यूब, काहीच नाही. आहेत अशा. तुम्ही म्हणाल आता कोण आहे, आता कोणच नाही राहिलं. आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत काही, त्यांचं सांगते मी, माझ्या मैत्रिणी आहेत. आणि आपल्याला माहीत नसले ना त्या गोष्टीवर आपण बोलू नये, कारण भरपूर आता जरी तुम्हाला 90% जरी स्त्रिया दिसत असल्या की इन्स्टावर आहेत किंवा बाकीच्या सोशल मीडियावर आहेत, पण बाकीच्या 10% महिला ज्या आपल्याला माहीतच नाहीत त्यांना घरी मोबाईलसुद्धा यूज करू दिला जात नाही किंवा त्यांचे कोणते सोशल मीडिया अकाउंटसुद्धा असतात. ते असतात बुरसटलेल्या विचारांचे. बुरसटलेले आपण त्याला पण नाही म्हणू शकत. बुरसटलेले फोन नाही वापरायचा किंवा इन्स्टा अकाउंट नाही, ह्याला बुरसटलेले विचार पण नाही म्हणता येणार. मग आमची फॅमिली तर आम्हाला सोशल मीडिया अकाउंट आम्ही चालवतो. एक प्रकारे आम्ही हे आहेत, सोशल मीडियावरनं पैसे कमवतोय. म्हणजे व्हिडिओ टाकण्याची आम्हाला पण परवानगी नव्हती अगोदर. व्हिडिओ हे भरपूर सारं आहेत, पण त्यांनी कुठेतरी थोडंसं दिलं पाठिंबा की हां करा, आता करा, पण लिमिटमध्ये करा, तुमच्या लिमिटमध्ये. तुमचे काही प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये काहीतरी मर्यादा आखून दिलेल्या असतात की ह्या ह्या चौकटीमध्ये तुम्ही करा.
ठीक आहे, तसं त्यांनी आम्हाला करू दिलेलं आहे. आमचे सगळीकडं अकाउंट आहेत, पण आमचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता कसे आहेत, व्यवस्थित असे. त्यानंतर एका सुनाला त्यांनी पुढं तू जाऊन शिकू शकते, हे जर बुरसटलेले विचार तुम्ही म्हणू शकता, तर मग जे लोक म्हणजे बायकांना एकदम खालच्या लेवलला समजतात, बायकांना त्यांना हे सुद्धा नाही, म्हणजे ते स्वतःच्या स्वतः घरच्यांना म्हणजे खूप असं मी सांगू पण नाही शकत की अशा परिस्थितीमध्ये सध्या बायका आहेत, त्यांना फक्त चूल आणि मुलंच एवढंच करायचं हे असतात. मग हे हे कोणते विचार झाले तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं, हे कसले विचार आहेत? जर सुनाला जर तुम्ही पाठिंबा देताय, चांगल्या प्रकारे पाठिंबा देत असाल, हां, काही मी म्हणत नाही की तेच खूपच सगळेच चांगले पॉझिटिव्ह विचार आहेत, काही निगेटिव्ह पण आहेत ना, आहेत. पण तिथं आम्ही कुठेतरी थोडंफार चांगले विचार पण आहेत, कुठे थोडेसे निगेटिव्ह पण आहेत. ते सगळ्या फॅमिलीमध्ये असतात. कुणाची फॅमिली अशी आहे की जिथं सगळेच हे आहेत, मॉडर्न आहेत सगळे? आपण मॉडर्न आहेत थोडेसे, आत्ताची पिढी मॉडर्न आहे म्हटल्यानंतर आपले पूर्वज किंवा आपले जे सासू सासरे, त्याचे आजी सासू सासरे हे पण मॉडर्न असतील, विचारांचे असतील, हे असं नसतं ना. आपण थोडेसे पुढे झालो, आधुनिक कडे गेलो, तर बाकीचे जातात असं नाही. आहेत काहीतरी विचार, काहीतरी असतात. आम्हाला पण काही पटत नाहीत विचार, पण जिथं आम्हाला योग्य वाटतं, जिथं आम्हाला हे करतात, सपोर्ट करायचं असेल तिथं ते करतात ना, बरोबर. एकीला त्यांनी शिक्षणासाठी परवानगी दिली, नंतर दुसऱ्या ह्याच्यात पाठवलं. म्हणजे ते भाऊजी ना कधीच त्या आईला सोडून कुठंच राहिलेले नाहीत, पण ते तरी पण बायकोला घेऊन पुण्यामध्ये राहिले. एवढे त्यांनी त्यांना हे केलं, प्रोत्साहन केलं, एवढं त्यांनी त्याला पाठिंबा दिला एक प्रकारे. तरी पण कुठल्या कुठल्या हेतूने तुम्ही आम्हाला बुरसटलेले विचार म्हणताय, बुरसटलेली फॅमिली, बुरसटलेल्या विचारांची फॅमिली म्हणताय, हेच मला कळत नाही. म्हणजे आणि हेच जे कमेंट आहेत ना ते सगळेजण वाचतात बरं का, तुमच्या एकट्यापुरती मर्यादित नाही आहे. सुनाला शिकण्यासाठी पाठिंबा दिला हा बुरसटलेला विचार आहे का? तिन्ही सुना आम्ही सोशल मीडियावरती, हा बुरसटलेला विचार आहे का? आम्ही आमच्या म्हणजे आता आम्ही, तुम्ही बघत असाल, आम्ही डान्स करतो, आम्ही कॉमेडी करतो, आम्ही काही पण करतो म्हणजे ह्याच्यावरती सोशल मीडियावरती, पण आमच्या लिमिटमध्ये करत असतो. मग ती परवानगी देणं ही बुरसटलेला विचार आहे का? काय बोलतील आणि काय काय करतील ह्याचं हेच नाही. म्हणजे त्या लोकांच्या तोंडाला असा हातच लावता येत नाही, काय बोलतील ह्याचं हेच नाही. म्हणजे कधी कधी ना असा विचार करायला लागतो की आपल्याला, की म्हणजे तू ह्या लोकांना काय माहिती पण नाही घरामध्ये काय चाललंय. एका दुसऱ्या शब्दावरनं ते असं धरत असतील नाही का, की अरे रे हे लय बुरसटलेली, तुम्हाला काय माहिती?
तुम्हाला काय माहिती आहे? आम्ही जे सांगितलं तेच तुम्हाला माहीत असणार ना. त्यातले काही पॉईंट आम्हाला आवडत पण नाहीत, ते पण आम्ही सांगतो. काही आवडतात. आता माझे तुम्ही बघितलं पहिल्यापासून, मला जिथं जिथं त्यांनी सपोर्ट केलेला आहे ते मी नवाजून सांगितले की मला सासू सासऱ्यांनी इथं सपोर्ट केला आहे. जिथं त्यांनी सपोर्ट नाही केला, मला जी त्यांची बाजू जी चुकीची वाटते ती मी बिनधास्तपणे मांडली की नाही, मला त्यांचं ना हे हे वागणं नाही पटलं. आणि मी सोशल मीडियावरच नाही सांगत, मी त्यांना पण सांगते की मला तुमचं तुमचं हे असं असं वागणं नाही पटलं. बाकीचे बाकीचे सगळं फॅमिली सगळ्यांचे इश्यू असतात, सगळ्यांचं ते हे असतं. पण तुम्ही जे हे बोलता ना आणि त्याच्यावरती आम्ही निगेटिव्ह ठरतो की ती ती फॅमिली लय बुरसटलेल्या विचारांची होती, बरं झालं तू सोडली. हे काय? तुम्हाला एखाद्या फॅमिलीबद्दल माहीत नसेल आणि जरी माहीत असेल तर अर्धवट माहीत असेल तर, आणि माहीत असून सुद्धा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत असाल तर पुढं काय बोलणार आहे? तर एवढंच. चला, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. मला जायचं आहे बाहेर. तर ह्या विचारांचा मला थोडासा तरी राग आला, त्याच्यामुळं मी बोलले की बुरसटला म्हणून अजून आम्ही काय केलं, बुरसटले फॅमिली म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही सगळेच आलो, सासू सासरे, जावा, दीर सगळेच आलो ना. आणि मी तर सगळ्यामध्ये चांगल्या गोष्टीमध्ये सगळ्यांना सपोर्ट करते. चला बाय. बाकीचं दुसरं आता मला काहीच नाही बोलायचं, उशीर होतं मला जायला. कुठं जातोय नक्कीच बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching. आणि अशी कमेंट काय करू नका कोणाला की बुरसटलेले आहेत. ह्याचा विचार एकदा नक्की करा की जे लोकांना शिकायचं असतं तरी पण ते शिकू नाही शकत. की तू तू फक्त चूल आणि मुलंच बघायचं, तुझं फक्त एवढंच काम आहे, हे असतं बुरसटलेले विचार. की स्त्रियांनी घराच्या बाहेर पडायचं नाही, स्त्रियांनी मोबाईल वापरायचा नाही, स्त्रियांनी स्वतःचं शिक्षण घ्यायचं नाही, स्त्रियांवरच सगळे दबाव जे लादले जातात ना, त्याला म्हणायचं बुरसटलेले विचार. ठीक आहे. बाकी दुसरं आम्ही तर काही बुरसटलेले विचारांचे नाही आहेत, जे आहेत ते आहेत तुमच्यासमोर. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.